अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सोमवारी आहे रक्षाबंधन 19 तारखेला आणि ह्या रक्षाबंधन दिवशी भद्रा काळ आहे, राहू काळ आहे. ह्या राहू काळ आणि भद्रा काळ सोडून आपल्याला राखी भावाला बांधायची. रक्षाबंधन म्हणजे आपला भाऊ बहिणीचं रक्षण करतो. हा रक्षाबंधनचा दिवस जो आहे तो एकच दिवस न ठेवता दररोज भावानं बहिणीचं रक्षण केलं पाहिजे आणि बहिणीनं सुद्धा भावाचं रक्षण केलं पाहिजे. आणि मला एक अजून एक सांगायचं, रक्ताचं नातं म्हणजे तुमचा भाऊ सक्का आहे, चुलत आहे, मावस आहे, ह्यापेक्षा प्रत्येक मुलानं प्रत्येक मुलीकडं भावाच्या नजरेनं बहिणीच्या नजरेनं बघितलं तर आज ज्या वाईट गोष्टी घडतात त्या घडणार नाहीत. बघा, परवाची अत्यंत क्रूर अशी गोष्ट आहे, त्या मुलीला किती मोठा त्या मुलीवरती अन्याय झाला आणि तरीसुद्धा शासन सरकार त्या मुलाला शिक्षा द्यायला अजून का थांबलेत याचंच मला आश्चर्य वाटतं. अशा मुलांना, जे मुलं अशी चूक करतात, मुलींवरती वाईट नजरेनं वाईट जे कृत्य करतात, ह्या लोकांना लगेच त्याच वेळेला फाशी द्यायला पाहिजे. म्हणजे असे एक 8-10 जर झाले, म्हणजे एक अशा 8-10 घटना झाल्याने 8-10 घटनेनंतर अशा लोकांना फाशी दिलं तर पुढं कोणीही असले पाऊल उचलणार नाही आहेत. शासन का अशा गोष्टी थांबवतं, विलंब करतं, हेच मला कळत नाही आहे. आणि सगळ्या माझ्या जे कोण माझे व्हिडिओ बघत असतील त्या बांधवांना, बहिणींना, काका लोकांना, जे कोण आहेत त्यांना सगळ्यांना मी विनंती करते की आयुष्यात जे कोणी मुलगी आहे ती आपली बहीण आहे, ती माता आहे, ती आपली मुलगी आहे असं समजा. प्रत्येक मुलीकडं आपली मुलगी म्हणून नजरेनं बघा, आपली बहीण या नजरेनं बघा. असे काही जे आत्ता प्रसंग घडतात ते घडणार नाहीत. आणि आपण एखाद्या मुलगीची कोणी छेड काढली तर तिथे जर एखादा दुसरा मुलगा असेल तर त्या छेड काढणाऱ्या मुलाला तुम्ही तिथल्या तिथं थांबवू शकता, एवढी हिंमत तुम्ही ठेवा. अशा गोष्टी घडत असतील तर तुम्ही तिथं प्रत्यक्ष बोलत जा. त्यानंतर बघा, एखादी स्त्री गाडीवरून जात असताना पडली, तिला काय अडचण आली तर तिला तुम्ही मदत करत जा, कारण त्या ठिकाणी तुमची बहीण, तुमची आई, तुमची मुलगी आहे असं समजून तुम्ही जर मदत केली तर काही स्त्रियांना अडचणी येणार नाहीत. आणि ज्या मुलींना तुम्ही वाईट नजरेनं बघता, ती नजर तुम्ही दूर करा. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये बहीण आहे, आई आहे, मुलगी आहे आणि प्रत्येकानं आपल्याच घरातली स्त्री ही बाहेर जाते आणि ती स्त्री आपली कोणीतरी आहे असं समजा आणि रक्षण करा. रक्षाबंधनला फक्त राखी बांधून भावानं बहिणीचं रक्षण न करता प्रत्येक भावानं, प्रत्येक मुलानं, प्रत्येक मुलीचं बहीण म्हणून रक्षण करा, एवढं मी अगदी मनापासून सांगते. तर चला आपण आपल्या मूळ विषयाकडे वळू. भद्रा काळ जो आहे तो पहाटे 3 वाजून 5 मिनिटांनी सुरू झाला आहे. तो रात्री 11:56 पर्यंत, सॉरी, पौर्णिमा जी आहे ती सोमवारी पहाटे 3 वाजून 5 मिनिटांनी सुरू होते आणि रात्री 11 वाजून 56 मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे. म्हणजे संपूर्ण दिवस ही पौर्णिमा आहे. आणि ह्या दिवशी तुम्ही प्रदोषकाळी संध्याकाळी 6 वाजता सत्यनारायण करू शकता. त्यानंतर बघा, भद्रा काळ जो आहे तो दुपारी पहाटे 5 वाजून 32 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. भद्रा काळात राखी बिलकुल तुम्ही बांधायची नाही. 1:30 नंतर तुम्ही राखी बांधायची. गेल्या वर्षी संपूर्ण दिवसभर भद्रा काळ होता, रात्री 9ला भद्रा काळ संपलेला आणि 9 नंतर राखी बांधलेली. त्यामुळं आत्ता ह्या वेळेला 1:30 नंतर तुम्ही राखी बांधली तरी चालते. त्यानंतर राहू काळ जो आहे तो सकाळी 7:32 ते 9:12, म्हणजे राहू काळ जो आहे तो भद्रा काळामध्ये आलेला आहे. त्यामुळं राहू काळ पाळायचा प्रश्न येत नाही, कारण भद्रा काळ पाळल्यानंतर राहू काळ त्यात आपोआपच आपण पाळू शकतो. तर 1:30 नंतर तुम्ही राखी बांधायची. भद्रा काळ म्हणजे काय, तर सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी जी आहे ती भद्रा, तिचं नाव भद्रा. आणि त्या भद्रानं ऋषीमुनींना, देवदेवतांना जो त्रास दिला ती भद्रा, म्हणून भद्रा काळामध्ये राखी बांधायची नाही आहे. ते तुम्हाला राखी बांधायची असेल तर तुम्ही 1:30 नंतर बांधायची आणि राहू काळ संपतो, भद्रा काळ संपतो. तर राखी जी आहे ती कशी असावी बघा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही राखी आदल्या दिवशी जो कलाव्याचा दोरा असतो देवपूजेच्या दुकानामध्ये किंवा मंदिराच्या समोर जे देवपूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी जो कलाव्याचा दोरा लाल आणि पिवळा जो असतो तो पहिल्यांदा आदल्या दिवशी आणून ठेवा. त्या दोऱ्याला 5 गाठी बांधायच्या आणि हा दोरा तुम्ही आदल्या दिवशी देवासमोर ठेवायचा आणि हा दोरा दुसऱ्या दिवशी पहिल्यांदा कलाव्याचा दोरा तुम्ही भावाच्या हातामध्ये बांधायचा आणि त्यानंतर मग तुम्ही ती राखी बांधायची.
राखी कोणती बांधायची, कशी असावी ह्याचासुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. त्यानंतर बघा, औक्षणचं ताट कसं असावं, तर औक्षणचं ताट जे आहे ते तामण किंवा स्टीलचं किंवा चांदीचं ताट असावं. ते आता मेटलचं वगैरे ताट निघालं ते बिलकुल घेऊ नका, मेटलच्या आरत्या घेऊ नका, स्टीलच्या आरत्या घ्या, स्टीलचं ताट घ्या, तामण घ्या, तांब्याच्या आरत्या घ्या किंवा चांदीच्या आरत्या आणि चांदीचं ताट घ्या. हे ताट तामण जे आहे ते घ्यायचं, त्यामध्ये 2 आरत्या ज्या तेलाच्या असाव्यात, तुपाच्या आरत्या औक्षणला घ्यायच्या नाहीत. 2 आरत्या, त्यामध्ये तेल, वाती, अखंड तांदूळ, हळद कुंकू लावलेले, 1 सुपारी, 2 खाऊच्या पानाचे खाऊची विड्याची पानं, नारळ, जो नारळ चांगला आहे पाण्याचा आहे तो घ्या. त्यानंतर एखादी सोन्याची वस्तू त्यामध्ये ठेवा आणि मिठाई, हे सगळं त्या औक्षणच्या ताटामध्ये पाहिजे. औक्षण करत असताना तुम्ही खुर्चीवर, बेडवर कुठेही भावाला न बसवता एखादा सुंदरचा पाट ठेवायचा, पाटावरती तुम्ही आसन टाकायचं आणि त्या पाटाच्या भोवती तुम्ही रांगोळी काढायची आणि त्या पाटावरती तुम्ही तुमच्या भावाला बसवायचं. आणि सगळ्यात पहिल्यांदा भावाला कुंकू ओलं करून नाम ओढायचा, त्या कुंकूवरती तुम्ही अक्षदा चिटकवायच्या, त्यानंतर तुम्ही अक्षदा भावाच्या अंगावर टाकायच्या. कुंकू लावायचं आणि अक्षदा टाकायच्या. अक्षदा अखंड, त्याचं आयुष्य अखंड राहण्यासाठी अक्षदा, ह्या अक्षदा टाकायच्या. सुपारी जी आहे ती इथे लावायची, इकडून एकदा ओवाळायची आणि इकडून एकदा, असं 3 वेळ करायचं. तसंच तुम्ही सोन्याची कुठलीही वस्तू तुमच्या हातातली अंगठी वगैरे ठेवली असेल तीसुद्धा भावाच्या कपाळाला चिटकवायची, 3 वेळा अशी करायची आणि ती ठेवायची. सुपारी म्हणजे कणखर, सुपारी जशी कणखर असते, मजबूत असते, तसं माझ्या भावाचं आयुष्य कणखर आणि मजबूत व्हावं. सोनं म्हणजे माझ्या भावाचं आयुष्य सोन्यासारखं जाऊ दे. आणि आपण औक्षण करतो म्हणजे आपल्या भावाला, औक्षण म्हणजे काय, अखंड आयुष्य, आणि माझ्या भावाला अखंड आयुष्य मिळतं. 3 वेळा आरती ओवाळायची. आणि मिठाई म्हणजे माझ्या भावाचं आयुष्य गोड, ह्या मिठाईसारखं गोड राहू दे, आयुष्य त्याला गोडी गुलाबीचं मिळू दे, अशी प्रार्थना करायची. अशा पद्धतीनं तुम्ही भावाला त्या दिवशी राखी बांधायची आणि औक्षण करायचं. हे औक्षण ज्यावेळेला तुम्ही करता त्यावेळेला तुम्ही भावाला दीर्घायुष्य मिळू दे, भावाच्या तुमच्या आयुष्यभर गोडवा राहू दे अशी प्रार्थना करायची. अशा पद्धतीनं भद्रा काळ सोडून तुम्ही, भद्रा काळ तुम्हाला टायमिंग सांगितलेला आहे, पहाटे 5:32 ते दुपारी 1:34पर्यंत कुणीही भावाला राखी बांधायची नाही. भद्रा काळात कोणतंही शुभ कार्य करायचं नाही, कोणत्याही चांगल्या गोष्टी खरेदी करायच्या नाहीत. भद्रा काळ सोडून तुम्ही भावानं जर बहिणीला गिफ्ट द्यायचं असेल किंवा बहिणीनं भावाला गिफ्ट द्यायचं असेल तर उद्या परवा 2 दिवस खरेदी करू शकता, नाहीतर 1:30 नंतर तुम्ही कुठलीही वस्तू बहिणीसाठी किंवा भावासाठी खरेदी करून मग तुम्ही ती गिफ्ट करू शकता. तर अशा पद्धतीनं जो माझा आजचा व्हिडिओ आहे तो रक्षाबंधनचा मुहूर्तसाठीचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बऱ्याच जणांनी माझ्या मुलीचे व्हिडिओची लिंकवर सबस्क्राईब केलं नाही आहे, तर प्लीज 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 माझ्या मुलीच्या व्हिडिओलासुद्धा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, माझ्यासुद्धा व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम आणि प्रोत्साहन हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.